औडंबरवाडी दत्त मंदिरात चोरी उघड अठ्ठेचाळीस तासात आरोपी येथील महाराज मंदिरातून चोरीस गेलेल्या चांदीच्या पादुका गुन्हा कोपरगाव तालुका पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उघडकेस आणला आहे दिनांक चार जानेवारीच्या रात्री ते पाच जानेवारीच्या पहाटेच्या दरम्यान मंदिरातील बंदिस्त गर्भगृहातून सुमारे एक लाख पंचवीस हजार किमतीच्या दोन चांदीच्या पादुका चोरीत गेल्या हो होत्या या प्रकरणी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी तांत्रिक विश्लेषक तपास व गुप्त माहितीच्या आधारे शाहरुख उर्फ मच्छिंद्र संपत वाघ राहणार मायगाव देशमुख तालुका कोपरगाव को यास अटक केली असून त्याच्याकडून आठशे आठ ग्राम वडण्याच्या चा दोन चांदीच्या पादुका हस्तगत करण्यात आल्या आहेत याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील दत्त मंदिरातून दिनांक चार एक दोन हजार सव्वीस ते पाच एक दोन हजार सव्वीस रोजीच्या रात्री दरम्यान अज्ञात चोरट्याने चांदीच्या पादुका या चोरी करून नेलेल्या होत्या त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे तीनशे पाच ड भारतीय न्यायसंहिता कलम या अन्वये गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्याचे तपासाच्या अनुषंगाने त्या गुन्ह्याचे महत्व ओळखून आम्ही तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन घटनास्थळाची <coughs> पाहणी केलेली होती त्याच्यामध्ये आपल्याला सी सी टी व्ही फुटेज मिळून आलेलं होतं परंतु फुटेजमधून आरोपी हा निष्पन्न होत नव्हता <coughs> त्याच्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई तमनर पोलीस शिपाई गुंजाळ यांनी त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली की सदरचा गुन्ह्यातील आरोपी हा मच्छिंद्र उर्फ शाहरुख वाघ राहणार मायगाव देशमुख हा असल्याची त्यांना बातमी मिळाली त्या अनुषंगाने आपण त्या आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा कोपरगाव शहरातील एका झुडपामध्ये काटवनामध्ये लपून बसला असल्याची माहिती मिळाली त्यामुळे आपण तात्काळ आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी पी एस आय चौधरी व इतर स्टाफ असे आम्ही तात्काळ रवाना होऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हा मिळून आला आणि आरोपीच्या ताब्यातून आपण गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल आठशे आठ ग्रॅम वजनाचे चांदीच्या पादुका या आपण हस्तगत केलेल्या आहेत गुन्ह्याचा गुन्ह्यातील आरोपीकडे गुन्ह्यातील आरोपीचा पोलीस कोठडी रिमांड मंजूर झालेला आहे आणि आपण गुन्ह्यातील मुद्देमाल हा शंभर टक्के अठ्ठेचाळीस तासाच्या आत हा गुन्हा आपण उघडकीस आणलेला आहे आणि सदरचा आरोपी याचा शोध घेणे कामी गावातील काही तरुण युवक मंडळींनी आपल्याला फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे कोपरगाव तालुका पोलिस त्यांच्या वतीने आमचं लोकांना नागरिकांना आव्हान राहील की अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या पोलिसांना सहकार्य करावं जेणेकरून आरोपी तत्काळ जेरबंद होतील आणि भविष्यात होणारे गुन्हे हे टळतील सदरचा सदर हा आरोपी हा पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे त्याच्यावरती यापूर्वी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन तसेच इतर पोलीस स्टेशन मिळून जवळजवळ एक बारा दखलपात्र गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती आणि हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे